राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान parner तालुक्यातील श्री क्षेत्र निघोज येथील श्री मळगंगा मातेच्या यात्रोत्सवाला अक्षरशः भक्तीचा महापूर उसळला होता. ब वर्ग तीर्थक्षेत्र असलेली श्री क्षेत्र निघोज यात्रा सलग 3 दिवस चालते. 3 दिवसांमध्ये देवीची हळद, दररोज महाआरती, काठी पालखी मिरवणूक, बगाड मिरवणूक, बारवेमधून निघालेल्या पवित्र घागरीची मिरवणूक आदी कार्यक्रम झाले. यावेळी भाविक भक्तांना लापशीच्या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. शेवटच्या दिवशी निघोज कुंडावर कुस्त्यांचा जंगी हगामा झाला. यामध्ये शेवटची कुस्ती 41,000 रुपयांची झाली. हगाम्यासाठी 6 लक्ष रुपयांची बक्षिसे ठेवण्यात आली होती. यात्रेमध्ये थाटलेल्या दुकानांमधून कोट्यावधीची उलाढाल झाली. यावेळी मळगंगा मंदिर परिसर व कुंड पर्यटन स्थळावर अक्षरशः भक्तीचा महासागर उसळला होता. यात्रेमध्ये यावेळी गर्दीचा उच्चांक झाला होता. याच बातमीचे काही दृश्य पाठवलेत आमचे प्रतिनिधी महेश शिंगोटे यांनी.
निघोज तालुका parner या ठिकाणी मळगंगा देवीची यात्रा अतिशय श्रद्धायुक्त भावनेने या ठिकाणी भरत असते. चैत्र शुद्ध पौर्णिमा ते चैत्र वद्य एकादशीपर्यंत ही यात्रा चालते. साधारणपणे अष्टमीला घागर, नवमीला, अष्टमीला आंबील, नवमीला घागर आणि दशमीला कुंडावरची यात्रा भरते. या तिन्ही यात्रेला राज्यातून लाखो भाविक अतिशय श्रद्धेने येतात, दर्शन घेतात. या सर्व भाविकांची निघोज ग्रामीण विकास ट्रस्ट, मळगंगा ग्रामस्थ या सर्वांच्या वतीने अतिशय चांगली सेवा दिली जाते. शेवटच्या दिवशी ब वर्ग कुंड स्थळ या ठिकाणी कुस्त्यांचा जंगी आखाडा होतो. अनेक मोठमोठे नामांकित पैलवान या ठिकाणी येऊन त्यांना लाखो रुपयाची बक्षीस दिली जातात. अशा प्रकारे ही यात्रा संपन्न होते. मळगंगा माता की जय.